नाही केलं, मी आलंच नव्हतं. जेव्हा मी आलतं ना तेव्हा माझ्या येण्याच्या आधी माझीच आयडीवर कमेंट पडत होते तुझ्या लाईव्हवर. सिद्धेश्वर लग्नाला नाही गेलं का? नाही, माझ्या माहेरात असतंय ना इथं पण तसं सेम असतंय हो. मी इथं सेम असतं. सिद्धेश्वर नाही गेलं का? नाही, मी बघितलो. हा ना, ते पुन्हा आलं ना तुझा लाईव्हवर, त्याला काय कर, रिपोर्ट मार. नाही रिपोर्ट मारायचं येत असेल ना रिपोर्ट मार, नाही ब्लॉक कर. बघून करा, आधी चेक कर कोणाचा आहे, चेक करून ब्लॉक कर. मला का नाही दिसलं कमेंट त्याची? मी मग मी जेव्हा आलतं ना तेव्हा माझ्या हातून चुकून तिचं ब्लॉक झालतं, ब्लॉक झालतं, ब्लॉक नाही टाइम आउट झालतं. सकाळी मी त्याच्यासोबत बोलता बोलता रागामध्ये काय झालंय ना, माझ्या हाताने तुझ्या लाईव्हवर त्याला ब्लॉक टाइम आउट केले मी, चुकून झालंय बरं का. तुम्ही कुठे आहेत ताई? मी ना माहेरीमध्ये आहे बरं का. काय काय बनवत होतीस जेवायला आज? आज ना गरगट्टा, बाजरीचे भाकरी, शेंगापोळी. तू मार, तुझ्याकडे ब्लू आहे ना. तरी सांगितलं तुला, मी मारलं तरी पण पुन्हा आलं ना निघटलं ना तर कर. हो माझ्या जेवणामध्ये हे होतं आज, बाजरीचे भाकर आणि शेंगाचे पोळे हे आहेत बघा. हॅलो, लाईक करा सर्वांनी, लाईक करा. कर बिंदास. हो ना, काय माहिती ते लिंक घेतले मी, व्हिडिओ पण सोडले बघ की. फेक आयडीवर मी शॉर्ट व्हिडिओ काढलं, काढून सगळं डिटेलमध्ये सांगून व्हिडिओ सोडले मी. चेकआउट कर ते व्हिडिओ, काय सांगितले मी त्या व्हिडिओमध्ये. Hello, okay. आज कुठे यात्रा आहे काय? माझ्या माहेरीत यात्रा आहे बरं का, माझ्या माहेरीत यात्रा आहे. लाईक करा, लाईक करा. कोणीच लाईक केलं नाही, लाईक करा, सर्वांनी लाईक करा. माझ्याकडे आज स्टँड नाही बघ, माझा हात दुखते तो असं आत्ता धरल्यावर. स्टँड असलं तर काही प्रॉब्लेम होत नव्हतं. माझ्या माहेरीमध्ये जत्रा आहे, मकर संक्रांती जत्रा असतं आणि सोलापूरमध्ये पण असतं बरं का. मराठी कमेंट करा, मराठी राम मराठी. यात्रेला बोलवलं नाही तू, तुम्ही काय येणार का यात्रेला? कोणी आहे त्याचा आहे काय माहिती, कोणा आहे काय माहिती. तू त्या दिवशी सांगितलं ना ज्योती पुजारी उत्तर कर्नाटका. मी सकाळी सहज तुझं लाईव्ह चालू दिसलं मला, सहज मी तुझ्या लाईव्हवर एंट्री मारलं, एंट्री मारलं. मी गावाकडे येणार होते, तयार होत होत तुझं लाईव्ह बघत होते.
बघतो लाईव्हवर येतो तर मी कमेंट नाही तेच बघतोय, माझ्या नावावर कमेंट पडल्यात तुझ्या लाईव्हवर. मी विचारलं पण त्याला, कोण आहे तू? माझी फ्रेंड म्हणे, माझी कॉलेजची फ्रेंड आहे म्हणे. मी काढली आहे. ए गपे येडे, असं अंगावर घेऊ नको बघ. मकर संक्रांत खूप खूप शुभेच्छा. Thank you. झाला का स्वयंपाक वगैरे, जेवण वगैरे झालं का पूजा?
मम्मी, मला पप्पाला.
पप्पा म्या बात. ज्योती हाय पूजा, पण तू नाही दिसली मला. कोणाची कमेंट दिसत नाही की. मी आलता मला माहिती आहे. मी केलं, मी बोललं की त्याच्यासोबत बोललं मी पण. तू गाणं लावलेला होता तेव्हा, गाणं लावलेला होता. मी तुला सांगितलं पण, बघ रे ओम्या, हे कोणाचा आयडी आहे बघ, रिपोर्ट मार म्हणून सांगत होते. ब्लॉक कर त्याला, तुझ्याकडून ब्लॉक कर. तू ब्लॉक केलं ना ते आयडी बंद पडू शकतंय. तू ब्लॉक केलं असतं तर ते एखाद्या आयडी पण बंद पडलं असतं ते. तू नाही ऐकलं. पण सकाळी एक पण कमेंट दिसत ना कोणाचे पण मला. ते कमेंट थांबले होते वाटतं. पप्पा बा त्याला मॅम येऊन तिऊन कुठं पण येत नाही ते आयडी, फक्त तुझ्या लाईव्हवरच येत आहे.